शिक्षण महर्षी गुलाबराव गोविंदराव जोंधळे माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय तळेगाव दिघे तसेच तळेगाव दिघे ग्रामपंचायत येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तळेगाव दिघेचे लोकनियुक्त सरपंच श्री मयूर दिघे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच सरपंच मयूर दिघे यांनी विविध शाळेत जाऊन ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास भेट दिली व विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. NS न्यूजकरता प्रकाश जगतापसह नवनाथ पाटील सदाफळ, तळेगाव दिघे.
आमचं बोलणं होतं. इथं सरांनी अतिशय खडतर परिस्थितीमध्ये ही शाळा सुजलम सुफलम बनवली, चांगले विद्यार्थी घडवले आणि पुढेही त्यांनी असाच चांगलं काम करून आपल्या शाळेचा नावलौकिक करावा, आपले मोठी शाळा होईल.